दमली बोल पावसा घेऊन येऊन. तर तिचा आजी आजोबांचा घर लय लांब आहे ना.
हम्म
पाऊस पण नाही नशीब का
पाऊस मग नशीब त्या दिवशी बघा आलो तुम्हाला तिकडे, तेव्हा किती पाऊस होता बघा. वाहनं घेतलीस? चला येतो आम्ही आता खाली गावात जरा चाललोय साडूंकडे,
चला आता पोचलोय जावळ्यामध्ये आत्याच्या घरी. प्रांजू घेऊन आले पावसा प्रांजूचा.
आरूच्या घरी. आरूच्या घरी आरू आणि आत्ता नाही रे, मुंबईला असतात ते.
हम्म चला
बाकी गणेश इकडे येतात ते, गणपती चालू होणार नाही.
बाबू.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रांजूचा आज ओवसा पूजन झालेला आहे. तर आम्ही दुपारनंतर चाललो आमच्या नातेवाईकांच्या तिकडे वौसे घेऊन. तर कोकणामध्ये कशा प्रकारे वौसे घेऊन जातात लोक आपल्या नातेवाईकांकडे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. प्रांजू इकडे बघा, प्रांजू मी आणि वर्षात जाणार होतो. तर इकडे वौसे सगळे बांधून घेतले, पिशवी एक बांधली अशी सहज. पाऊस वगैरे आला तर कधी वातावरण अचानक कधी पण चेंज होतं.
पाऊस वगैरे आला तर
तर हा पाठी लागला, प्रज्ञ म्हटलं येतोय, तर बघूया गाडीवर कसं ते ॲडजस्ट करू. आम्ही चाललोय स्कूटीवरती. तर आमचा प्रवास असणार आहे इथून खारी मामाचं गाव, नंतर साखरी, नंतर रानवली, तर जावळे.
चला चला आई. हा चला येतोय.
पैसे जास्त भेटणार बोलतो पाहिजे. इकडे आई आहे.
चला या लवकर.
हो हो, इकडे अन्नास आहे. हो चल फोन करतो मग.
गाडीवर जागा नाही झाली तर परत पाठवतो त्याला.
हा चला बघूया गाडी जागा होते काय. चला आम्ही चाललोय आता. छत्री घेतलीस का एक?
हो टाकले.
चला दुपारचे वाजले दीड, निघता निघता आम्ही निघणार होतो एक वाजेपर्यंत. बाय. तर जरा उशीर झालाय, पण बघूया पुढे जाऊन टाइमपास नको करायला, पटापट निघायला पाहिजे. हा खाली काय आला इकडे?
काय आहे?
पोरे आहेत का तिकडे?
छत्री
छत्री आहे काय? गावातून बाहेर पडता असा नजारा आहे. पाऊस कधी पण येऊ शकतो, कारण अचानक वातावरण बदलतं.
वांगी.
चला आलोय गावाच्या बाहेर, गाडीवरती ॲडजस्टमेंट केले. तर इकडे औषध सगळे बसवलेत. पाऊस नाही आला तर मेहरबानी होईल.
हो
तर आता निघतोय आम्ही, प्रज्ञ येते, प्रज्ञला घेऊन चाललोय फायनली. हळूहळू जाऊया. तर पाठी लागले, आवड असते मुलांना ते सगळं असं.
हो हम्म
तर मग असं आपलं म्हटलं की गाडीच मोठी केली असती तर बरं झालं असतं.
तेच तर कधीच नव्हतं प्लॅनिंग काय.
याचं प्लॅनिंगच नव्हतं काय. आणि औषध पण यावर्षी करणार नव्हतो आम्ही, पण यावर्षी अचानक सगळं प्लॅन झालं.
हो अचानक ठरवलं म्हटलं करून टाकूया.
त्यामुळे तीन वर्ष थांबावं लागतं, तीन वर्षांनी पूर्वा नक्षत्र येतात.
हो
तर चला जाऊया. हे का चलो जाऊया.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. गाडी असते तर आणखीन कम्फर्टेबल गेलो असतो.
गाडी असेल आणखी कम्फर्टेबल गेला असतं. ठीक आहे, होत राहता.
चला
चला
चला आता कुठे पोचलो आपण? खारीवर. खारीवर पहिले जायचं आहे मामांकडे.
मामाचं गाव, माझ्या मामाचं गाव खारी गावी पोचलोय. प्रांजूला घेऊन तिकडेच चाललोय मामाकडे. वरती आमच्या मावशीचं पण घर आहे, काकाकडे जायचं आहे. तर इकडे आमचे दोन सुपं जातील, बाकी वान जातील. तर आज रस्त्याला खूप गाड्या आणि बाईक मिळत आहेत, कारण की सगळ्यांचे ओसे आहेत. खारी गावातली घरं.
नाही इथेच वरती फक्त जायचं आहे इथे इथे.
आईंच्या तर आईला
हा, दूर दूर ये. ये ये
मामाच्या घरी गणपती असतो.
थांब, इथे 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 आई.
आम्ही पाया पडून गेलेलो मागच्या वेळेस. दर्शन घ्या तुम्ही त्यानिमित्ताने. पहिलंच वर्ष आहे, ह्या वर्षी पहिल्यांदा गणपती आणलाय.
ये वाली
थांब थांब थांब.
नाही त्यांचा पण भावकीचा गणपती असायचा. हा पहिल्यांदा झाला ना ह्या वर्षी, नाही तर पहिला भावकीकडे असायचा, भावकीचा असायचा ना वरती, वरती असायचा.
हो, बरोबर. बाकीचा वरतीच असायचं ना.
हे घर पण आता नवीन बांधले ना, तर मग घरी नवीन गणपती बांधला मोठा मामा.
हा.
हा खेळतोय ना म्हणून तिचा
रात्री नाचतात ना भरपूर सगळे बघा, झांज वगैरे आहेत,
हो.
लहान झालं.
झांज आणि ढोलकी वगैरे नाचतात रात्रीचे
रात्री मजा करतात चार वाजेपर्यंत.
जोरात ना.
चार वाजेपर्यंत मजा करतात.
पाणी पी, पाणी पी.
मावशी पिल्ला तो तुला पाहिजे काय?
रोंदू, हा येतोस पिल्ला? हा येतोयस?
त्यांना लय माजरत आहे.
जा घेऊन जा.
घे.
इकडे मामाच्या घरी एक ओवसा दिलेला आहे, नंतर वरती काकांकडे यायचं आहे. तर खा खारे खारेच्या गावात तसे आमचे नातेवाईक सगळेच आहेत, पण जिथे आपले मेन घर आहे तिथे मेन घरी द्यायला लागतं सुपली, नंतर दुसऱ्या ठिकाणी वाण वगैरे द्यायचे. जरा बसूया, जरा रिलॅक्स होऊया इथे. कलर वगैरे केल्यानंतर मस्त वाटतं घरात ना,
मस्त वाटतंय
कॉम्बिनेशन चांगलं गेलं. त्या साईडला बघा, हे खारीवाडी गाव आहे. जास्त घरं नाहीत, एक चाळीस पंचेचाळीस घरं असतील आसपास. आणि अशी वरती झाले रस्ता आहेत. आमच्या काकांचं घर वरच्या साईडला एकदम, मावशीचं घर, काकांचं घर. पूर्वी यांची घरं पण छोटी छोटी होती, आता चिकटून चिकटून सगळी घरं झाली. घर गाव जसं वाढतं तसं घरं जवळ येतात.
बघ
काय बा,
खाली बघ, पडशील. कुठे जाते?
इकडून वरती जायचं आपल्याला. पाऊस नाही बरा, एक पाऊस नाही म्हटला.
हो, बेबीचा वसा गेला.
हो, बारकीचा ओवसा गेला प्रांजूचा. जागरण झालं दिसतंय वाटतं. हम्म, काका आहेत आमचे हे, काकांना दिलं वाण. आणि इकडे हे काका आहेत पांजू तुमचे. जागरण झालंय, <laughs> उशिरापर्यंत जागतात ना सगळे. काकांचं घर आहे. लग्नाला आम्ही आलेलो बघा, तेव्हा तुम्ही बघितलं असेल video. तिथून आता आलोय, नंतर असं येत असतो मध्ये मध्ये आम्ही, पण आता खास करून वाण घेऊन आलोय, ओवसा घेऊन. आमच्या इमान मावशीचं घर आहे, इकडे आलेलो. तर ते खाली आहेत काका, तिथे बसले, तिथे बघ पत्ते खेळतात तिथे आहे तिथे.
कुठे गेले? हो, गेलेलाच नाहीत ना? आहेत काय घरात?
हम्म आहेत. चला सगळ्यांना वाण देऊन जाऊया. पडवळीची वेल मस्त आली, पडवळ मोठे मोठे झालेत. आणि यांच्या इथून गावातला पूर्ण नजारा दिसतो इथून पूर्ण. आमचा टार्गेट होता इथून दोन वाजेपर्यंत निघायचं, तीन वाजेपर्यंत खारेत नाही निघायचं. इथेच अडीच वाजले, पुढे जाऊन काय होणार माहित नाही. सोबत मुलं असली तर खूपच उशीर होतोय. सगळ्यांची घरं नातेवाईकात आहेत, त्यामुळे सगळ्यांच्या घरी दर्शन, गौरींचा गणपतीचं घेत घेत चाललं पुढे मी. चला, हा तुम्हाला माहिती असेल दृश्य कुठला आहे. साखरी गावात पोचल्यानंतर तुम्हाला नजारा दिसतो हा. तर पोचलो इकडे जस्ट पंधरा मिनिट दहा मिनिटातच पोचलो. तसं जास्त काही लांब नाही, रस्त्याने लवकरच येतो. गाडी लावली इकडे आणि चाललो आम्ही साखरी गावात. तर इकडे आमचे एक दोन तीन तरी औषध जातील, तर वजन थोडं कमी होईल. चला, हा पूर्ण दिवसाच्यामध्ये जाणार आहे. संध्याकाळ होणार आहे मला आमच्या घरी जाईपर्यंत. नंतर अक्काकडे आत्याकडे जायचं रामालीला, तर मग ते बानकोटात वगैरे असं जाऊ. बऱ्याच दिवसांनी आले प्रयत्न साखरीत, मे महिन्यानंतर आत्ताच. प्रांजू आले आजीला भेटायला आणि मावशी पण इकडेच आहे सध्या. प्रयत्न गेला घरात. ए गोली, मावशीला भेटला काय? आता एकदम खलाशी झाला.
खाली
तिकडे मामी पण आहेत.
आई तिकडे उभी आहे.
कुठे पायपडा गेलेला?
दमली पोर पावसा घेऊन येऊन. तर तिचं आजी आजोबा घर लय लांब आहे ना.
हम्म
पाऊस पण आहे, नशीब का
पाऊस मग नसीब. त्या दिवशी बघा आलो तुम्हाला तिकडे, तेव्हा किती पाऊस होता बघा. चला, हम्म देवाजवळ ठेवायचं.
राहू दे, राहू दे. पाया पड अशी, अशीच पड.
हम्म
हम्म. कशाला रडायला हवाय आता?
रडू नका, कशाला रडताय.
रडायला रडू नको. तुझी इच्छा झाली पूर्ण, जे
हम्म घाईघाईमध्ये करणार नव्हतो, तुम्ही बोललात करायचा बीचा असा म्हणून केला.
हो हो.
ए मावशीला द्यायला विसरलीस.
मावशीला दे, मावशीला दे.
दोन आणल्या शिपल्या. मावशी इकडे, मग मावशीला इकडेच देतोय.
आई थोडी इमोशनल झाली.
हा, मामी भाऊक झाल्या.
हम्म. आईची इच्छा होती की प्रांजूचा ओवसा करूया म्हणून.
हो,
ठीक आहे, करू. कारण तिला बरं नव्हतं वाटत ना.
बरं नव्हतं वाटत म्हणून आम्ही म्हटलं नाही करूया, पुढच्या दोन तीन वर्षानंतर येतात तेव्हा करू. पण त्यांची इच्छा होती मग केलं आम्ही.
परत पाया पड.
हम्म.
परत पड, परत पड.
वा, वाहनं घेतलीस? चला येतो आम्ही आता खाली गावात जरा चाललोय साडूंकडे आणि तिकडे इकडे.
ठेवा ते नॅपकिन ठेवा. चल.
आता आमची दुसरी तिसरी फेरी आहे गणपतीच्या सीझन मधली. साखरीत तर फेऱ्या कंटिन्यू सुरू होत असतात.
बरी आहेस ना?
बरं आहेत ना ताई?
हो हो.
हो.
ऋतूची माणसं आम्हाला घरीच भेटले आमच्याकडे. ते गेले तर तिकडे दुसऱ्या रस्त्याने नातेवाईकांकडे, आम्ही आलो इकडे. तर नशीब भेटले तरी आपल्या तिकडे.
हो,
साखरीचं गाव सं दुपारच्या वेळेस सन्नाटा असतो इकडे गणपतीच्या सीझनमध्ये पण. सगळे जागरण झाले असतात, घरी झोप काढत असतात.
दुपारचा टाइम झोपायचा टाइम.
झोपायचं नाही, हा रात्रभर जागरण.
हम्म.
आपल्याकडे स्पीकर विकर पण लागले असतात, इकडे शांतच आहे. ऋतूकडे आलोय.
ये इथे गौरायचे भाऊ.
यांच्याकडे पण गौऱ्या माता येतात. तेव्हा गौऱ्या माते की जय.
किती वर्षांनी मी गौराईला भेटायला आले.
असा बाप्पा आहे ना, सेम आहे ना आपला बाप्पा.
शपथ, मला लग्न झाल्यास पहिल्यांदा आले असं मी गौरीला.
गौरीला
हो, गौरीला येणंच होत नाही आपल्याला इकडे.
आपण अगोदर आलेलेस ना गेल्या वर्षी पण तू आलेलीस ते
हा, गेल्या वर्षी गौरीला कुठे आले?
अगोदर आलेलेस.
हा, त्याच्या आधी आपण येतो दीड दिवसाचे गणपती विसर्जन तेव्हाच येतो.
हा, दीडशे गणपतीला आम्ही यायचो बरोबर.
गौरीच्या दिवशी नाही, गौरीच्या दिवशी कशाला येतोय आपण?
गौरीच्या टायमाला गडबड असायची ना आमची सगळी. चला त्यानिमित्ताने दर्शन घे ऋतूच्या घरच्या गणपती बाप्पा आणि गौर गौरी अक्का.
बसा बसा बसा. काय रे बाबू, मोठा झालास ना?
हम्म रुद्र भेटला, रुद्र भेटला आमच्याकडे आलेला.
हा? पाठी लागा.
तर आम्ही साखरीच्या गावात इकडे ऋतूच्या घरी आलो, आमचे सुरेश भाई त्यांच्या घरी आलो आणि वाहन वगैरे सुपड्या वगैरे काय द्यायचे ते देऊन आम्ही चाललो आता रिटर्न. इथले झालंय गावातलं, अजून एक दोन वा वाहन आहेत ते वरती द्यायचे आपल्याला ऑन the way. Kherde मामाचे पण तिथे जायचं आहे. प्रांजू प्रज्ञेचं मामाचं घर, जानूचा पण ओस आहे ना.
जाणचं पण आहे.
गावाकडचा नजारा. पाऊस धरलाय रे, उठवणी करतोय.
हो,
मामी आहे तिकडे.
चल काय पण ऋतू भेटली?
काय पळ
हा बोली. हो, आलेली घरी.
हो भेटले. चला आलोय पुन्हा घरी इकडे आणि इथून आता मला खेरडा घरून नंतर डायरेक्ट नॉनस्टॉपच निघायचं आहे, कारण इथे परत या जाया उशीर होईल, तर इथूनच डायरेक्ट निघूया.
पाठी लागली. चल आई हा. हो, आता बघते कधी जातात ते.
चलो
बाय. थांबली तर थांबली. मस्ती करून का?
चला, बाय बाय
बाय बाय.
बाय बाय, भेटू.
हम्म. बाकी खाते पिते ना ती?
प्रज्ञू आजीला बाय का,
बाय.
आलू.
बाय. आता आता मुंबईत असेल ना तुम्ही, आजीला भेटणार नाही परत.
बाय बाय.
हम्म.
हम्म.
लढू नका वा.
नाही नाही.
नाही मस्ती करू नका सांगू, मस्ती करतो जायचं.
चिरचिऱ्या. मस्ती करू नका.
मस्ती हा.
करत. गली मामा.
चल मग काळजी घे. हा, खात जा.
आम्ही फेरी मारू मध्ये येत राहू.
चल मग.
हे बघ जानू आली.
जा जानू आली वांजो.
जानू जानू.
घरी का ना आलीस तिकडं का?
आलेली.
मग हा.
तू निघालीस ना म्हणून.
हां चला मामी येतो.
हो हो हो, बाय बाय
चला
हम्म, बाय.
बाय.
हो.
हो चला बाय बाय.
हो.
चल मग. हा, फोन कर मग.
सावकाश सावकाश. आमच्या कमल मावशीकडे आलोय. सगळ्यांना वाण द्यायला लागतात असे. खेरड्या म्हणजे इथे आलोय आणि इथे पण वाण वगैरे देऊया.
कुठे गेले बाबा?
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया सगळ्यात पहिला. पोरांनो दर्शन घ्या.
बाबा गेले कुठे?
ए अखेर हाक मारली काय? गणपती बाप्पा मोरया,
जाऊ दे, एक जण कोणती थांबला? बेबीचा ओवसा केला ना.
दर्शन घ्या. चला आता निघूया इथून डायरेक्ट. आता बानकोट मार्गे जाऊया आपण रानवलीमध्ये. रानवलीचा आता फेरा लय लांबचा आमचा आहे. एक तिकडे ओसा दिवस आत्याच्या घरी वाट बघत असेल ते, त्यातलं सांगितलं मी येणार आहोत. तर रानवलीत जाऊया आणि बऱ्याच दिवसानंतर मी जाणार, कारण अक्काकडे गणपती पण येतो, तिकडे दर्शन पण होणार आहे आणि सगळंच होईल. हो गाडी चढणार नाही, चढणीच ना जरा डेंजर रस्ता इथे. चला निघूया आता पुढे. गाडी लावल्या इथे, गाडी असल्यामुळे पटापट आपल्याला जाता येते. आम्ही आलो वेळासमध्ये. वेळासमध्ये मावशीची मावशीचं घर आहे, म्हणजे मुलांची मावशी.
वेळाच गावमध्ये पोचले.
तर आता ते तिकडे साखरीत आहेत ना.
चला, एवढा मोठा समुद्र आहे बघ, बघितला वेळाचा?
वेळास वेळास मोठे मोठे कडे.
कडे बघ कसे आहेत मोठे मोठे.
पाऊस नाही ना, एवढा वाटत नाही ना.
नाही, ढग येत आहेत आता.
हा हा ढग लागला तर, हा ढग लागला तर लागेल. आता बानकोटमध्ये आलो आम्ही. आम्ही रानवला चाललेलो, तर जाताना वाटेमध्ये पूर्ण वातावरण चेंज झालंय. म्हणजे पूर्ण असं ढगाळ आणि पाऊस पडायसारखं वातावरण झालं. कधी पण पाऊस येईल. आम्ही छत्री एकच आणलंय आणि भिजणार बहुतेक, पुढे जाऊन माहित नाही काय कंडिशन होते. सव्वा चार झालेले आहेत, सव्वा चार म्हणजे साडेचार व्हायला लागलेत आता. आणि असं चढणीचा रस्ता आम्हाला चढताना तर हालत खराब झाली. तर मग खालून वर्षाने पांजू चढ चालत येत आहेत, कारण की सगळ्यांना चढता येणार, कारण गाडी चढायलाच तयार नव्हते. रस्ता पूर्ण खरबडीत आहे. समोरच इकडे हिम्मतगड किल्ला, बानकोटचा किल्ला दिसतोय. आणि प्रज्ञू आता त्याला झोप यायला लागली काय? नाही ना. तर आता आम्ही इकडे साडेचार वाजलेत. आम्ही इथून डिसिजन असा घेतोय की आकाकडे जे ओवसा द्यायचा होता तो आपण उद्याला वगैरे कसं तरी पोचवू त्यांना.
हा
तर आता सिच्युएशन पूर्ण चेंज झाले, कारण की पूर्ण पाऊस धरला इकडे आणि ढगाळ वातावरण आणि कधी पण पाऊस लागू शकतो.
हो
तर अशा वातावरणात म्हटलं आपण जाऊया रिटर्न, कारण की सगळ्यांना स्कूटीवरून छत्री आणि हे सगळ्या गोष्टी पकडून जाता येणार नाही.
हो, कम्फर्टेबल नाही वाटणार.
तर मग आम्ही म्हटलं इथून चला रिटर्नच जाऊया, नेक्स्ट टाइम जाऊ.
हा,
मागच्या टायमाला आकाकडे जायच्या टायमाला असंच झालेलं, सेम अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो, पाऊस धरला अचानक, रिटर्न गेलो.
असंच झालेलं असंच. हा,
साडेचार साडेपाच वाजले ना.
हा.
आलो एकदा घरी. घरी म्हणजे गावात. आज झोपतोय काय?
काय काय घडलं?
कुठे कुठे आलो गेलो जाऊन.
चप्पल हरवली,
हा सारखा झोपतोय.
प्रज्ञाची चप्पल पण हरवलेली आहे, झोपेत हरवली खाली.
भेटली.
भेटली नशिबाने.
हा शोधली. <laughs>
चढलो उतरलो उतर
दोन दोन सुपर आले. एक आता जावळ्यातला करू शकतो, पण पाऊस पडतोय म्हणून नको, उद्या करूया. दुसरा दिवस आहे आणि दुपार झाले आता. आमच्या आरती वगैरे करून आम्ही आज चाललोय प्रांजूचे राहिलेले दोन ओवसे द्यायला. आत्याच्या इकडचा आहे तो ओवसा, आई जाणार आहे आणि आम्ही आता जावळी गावात चाललोय तर प्रांजूसोबत. आणि आज आहे विसर्जन, तर आम्हाला जरा लवकर जाऊन यायला लागेल, जाऊन यायला लागेल.
कालचा राहिलेला
पाऊस कसला आता बघा कसं कडकून पडलं, असंच काल पण कडकून होतं.
होता. हा
दुपारनंतर वातावरण चेंज होतं.
चला आता जाऊन येऊया. चला आता पोचलोय जावळ्यामध्ये आत्याच्या घरी. प्रांजू घेऊन आले पावसा प्रांजूचा.
आरूच्या घरी, आरूच्या घरी आरू आणि आत्ता नाही रे, मुंबईला असतात ते.
हम्म चला
मागे गणेश जयंती नाही येत ते, गणपती सण मला नाही येत.
बाबू, अबो दीदी आले भेटायला तुला.
काल लेट झालं यायला, मग काय जमणार नाही. आम्ही पोहोचलो आता प्रगती ताईच्या घरी, आरूच्या घरी. आरूची माणसं गणपतीला म्हणजे घरातले त्यांचे आजोबा वगैरे असतात, बाकी मुंबईला असतात सगळेजण, कारण की त्यांच्याकडे मागे गणेश जयंतीला उत्सव असतो, तर ते ह्या टायमाला नाही आहेत, कधी येतात कधी नाही, असा फिक्स नसतं. आणि हे गोलू मोलू आरूचे भाऊ काकाचे. बाहेर मस्त वातावरण आहे इकडे, छान वाटतं हा नजारा इथून. खाली इकडे पण घरात आम्ही ह्या साईडला कधी तुम्हाला दाखवलं ना ना आमच्या क्रीडा स्पर्धा व्हायच्या इकडे खाली
हम्म. मी इकडं जास्त येत नाही आपण,
येत नाही आपण इकडे. तर वर्षाची मोठी मामी आहे तिकडे जावळ्यात असते, त्यांना भेटायला मी जातोय आता.
जावळ्याला असते माझी मामी.
आणि इकडे पण छान अशी उतारा होती घरात, मस्त वाटतं. आणि खाली पूर्ण शेतीची जागा आहे, तलाठी यांची पूर्ण. एक नंबर नजारा इकडे पण. इकडे पूर्ण आमच्या क्रीडा स्पर्धा व्हायच्या खाली आणि क्रिकेटच्या मॅच असतात खाली इकडे.
इकडे त्यांची ती गेलेली हा माहिती आहे.
आता हा ढग लागणार आहे पक्का. त्यात मोठ्या मामी, मोठ्या मामी इकडे असतात.
माझी मामी मोठी, ती जावयाला असते म्हणून जास्त व्हिडिओ मध्ये दिसली नसेल तुम्हाला कधी.
हम्म, धाकट्या मामी दिसतात, त्या आंबोलीत असतात.
हो
चला भेटलं सगळ्यांना, पान वगैरे दिलेत.
हा बस खाली.
ते बँड बाजा वाजवून दाखव. गणपती बाप्पा जाणार आहेत आज.
बोलू बोलू आरू दादा आठवण करताय, चला मुंबईला येत नाही.
हा मॅचिंग आहे, मॅचिंग.
त्यातला मोठा कुठला?
हा मोठा, हम्म, तो छोटा.
तो मोठा आणि हा छोटा. हो चला, पाऊस पण येतोय आता.
बराच टाइम झाला खाली इकडे इकडे फिरून आलो सगळीकडे, सगळ्यांना भेटून आलो नातेवाईकांना. पाऊस पूर्ण धरला, वातावरण चेंज कालच्या सारखंच. आता मी चाललोय आमच्या मामीकडे, म्हणजे चंद्रमामी आहे, आमची मावशी आहे. आता ते मला वाटतं ह्या वर्षी नाही आलेत, आजी वगैरे असणार आमचे, भेटतील सगळे इकडे. नातेवाईकांची आमची सगळी घरं रोडच्या साईडला, त्यामुळे गावात जायचा प्रश्न नाही. गाव खूप मोठं जावळे हो, आणि खूप छान पण गाव आहे. आपले सगळी गावची माणसं ह्या टायमाला गणपतीला आले असतात. आणि मामीचं शेत एकदम त्यांच्या घराच्या समोरच आहे. बसवले केवढे मस्त झाले आता, एक नंबर. मोठा मोठा आवा आहे. असं घर आहे बघा, कोकणी घर, मस्त वाटतं ना एकदम.
मामींच्या अंगणामध्ये कधी पण आलो ह्या टायमाला की गोंडे असं असतात बघा, झेंडूची फुलं असतात दरवर्षी.
हवल आई मी घेऊ.
हा घेतोस तू मोड नको, तू बियाणे बियाण्यासाठी ठेवलं असलं तर घे.
नको तो झाला बियाणे ठेवलाय तो, मस्त वाटत तिथं.
तो पप्पाच्या हातामध्ये
अरे हाय हा देव.
हा हा द्या.
लहान होती तेव्हा पण.
मामी आमच्या मामा आमच्या गेलेत कुठे? शेतावर बैलांना घेऊन, बैलांना गेलेत.
हो, बैला नाही गेलं. आता आमच्या लाटचा घर आहे लाड्या आजींचा, त्यांच्या घरी जाऊन भेटून येतो. पण आता झालं आपलं सगळं ना औषध करून.
हम्म चला. हम्म आमची मावशी या टायमाला नाही आले गावी. हे आमची आजी बघा, जावळीवाली आजी.
हो, आली बाय इकडे यायला पाहिजे. तुमचीच वाट बघित आहे. हा म्हणजे काय
माझी वाट बघत होती ना.
काल येणार होतो, काल येणार होतो, पण काल लई लेट झाला आम्हाला.
हो, तुम्हाला माहिती आहे बा, काल गौरी पावसाच्या होत्या ना.
निंबाळा एवढा कशा नाही येतेस काय? फरसा बिरसा करतेस की काय?
काय?
निंबाळा काढलास एवढा?
अरे बाबू जात आहे.
आज आता आहे ओमो,
हो, बाबू मुंबईला जात आहे.
आता संपली वाटतं.
राधा चोपडी
तब्येत तब्येत कशी आहे तुमची?
म्हणजेच बाय हो.
मजेत ना? आली नाही तुम्ही अजिबात तिकडे आंबोली जरा पण.
आमोली आलेसच नाही तू अक्षय. आई रागावले तुझ्यावर.
जरा पण बाय, आता मला तुम्ही देवाच्या कामाची हा तुम्ही येईल तरी काय हं?
आ- आता पण नाही, मी महिन्यात पण कुठे नाही आली.
नाही
थोडे दिवस महिनाभर होती आम्ही.
अक्षय अक्षय नाही आलेस.
हो, खरी गोष्ट आहे.
मग महिनाभर होती, त्याला नाही आणली,
आणि माझा चेंडू कुठे आहे? मग तुम्ही घेऊन जा, तुम्ही घेऊन या पहिली जा.
<laughs>
तुम्हाला सांगत
त्याला नाही
चेंडू पार्टी झालेला, गाडीवर जागात नाही
नाही
त्याला आणली नाही.
पुरं.
गाडीवर.
काल गाडीवर एकदम त्याला नेली फिरायला,
काल बघितलंच तर आमची हालत खराब झाली.
हा
ती उत्यापत्या झाल्या सगळ्या.
का?
हम्म मग पाऊस पण आला सगळा. आता कसं झालाय पाऊस तसंच पाऊस झाला काल पण. चाललंय घरी, आम्ही ना भेटूया आणि जाऊया.
आलोच नाही. नाही आलं, जाऊ दे, आम्ही जातो मग आता.
मामाना आले, चला सगळ्यांना भेटलो आणि जाऊया आता घरी. आणि सगळे सुपड्याचं देऊन झालेले आहेत. आता बघा परत कडक ऊन पडलं परत, मगाशी मस्त आबूट झालेला, परत कडक ऊन नाही का. तर मंडळी फायनली घरी आलेलो आहे. हा आजचा video खास करून प्रांजूच्या ओवसाचा होता, म्हणजे ओवसे घेऊन आम्ही नातेवाईकांकडे कुठे कुठे गेलो त्याचा दोन दिवसाचा कंबाईन video आहे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जो आता प्रांजूचा जो मी ओवसा केला तो कुवार ओवसा त्याला बोलतात. म्हणजे आमच्याकडे अशी प्रथा आहे की लग्नाचा ओवसा आहे तो पहिला कुवार ओवसा केल्याशिवाय करता येत नाही. तर हा प्रांजूचा एकदाच होणार, पर दरवर्षी होणार नाही, तर तो आमच्याकडे झालेला आहे. प्रत्येकाच्या गावी वेगळी प्रथा असते आणि तशी आमच्याकडे ही प्रथा आहे. आणि आमच्याकडे सर्रास सगळीकडे असंच केलं जातं. म्हणजे मंडणगड, दापोली, आमच्या जवळपासचे ज्या तालुका आहेत तिकडे हे असे करतात. तर तुम्हाला हा video आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.